तर देशभरासह चंद्रपुरात सुद्धा रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. दुसरीकडे खवय्यांनी मटण मार्केटमध्ये मोठी गर्दी केली आहे. चंद्रपुरातील सर्व मटण मार्केट सकाळपासूनच हाऊसफुल झालेत. याचाच आढावा घेतलाय आमचे चंद्रपूरचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
देशभरासह चंद्रपुरातही रंगपंचमीचा सण हा जो आहे उत्साहात साजरा करण्यात येत आहे. चंद्रपुरातील नागरिक लहान मुलांसह मोठे बुजुर्गही या रंगामध्ये न्हावून गेलेले आहे. तर या रंगपंचमीच्या दिवशी आज मटण मार्केट या ठिकाणी मटण प्रेमींमध्ये मोठी चढाओढ दिसत आहे आणि मटण मार्केटमध्ये मोठी गर्दी झालेली या ठिकाणी आपण बघू शकतो. आता आपण चंद्रपूर शहरातील भिवापूर या मटण मार्केट या परिसरामध्ये आहोत. चंद्रपुरातील हे सगळ्यात मोठं मटण मार्केट आहे आणि सकाळपासूनच या ठिकाणी जे आहे मटण प्रेमींनी खूप मोठी गर्दी आणि मोठी त्यांची झुमड या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. रस्त्यावरील वाहनावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की इथे किती मोठी गर्दी असेल मटण घेण्याकरिता, कारण आज जो आहे सगळे नागरिक जे आहे रंगामध्ये न्हावून गेलेले आहेत आणि मटण खाण्यामध्ये आज त्यांचा जो दिवस असतो, त्यांना आवडीचा सण या ठिकाणी ते मटण खाण्यामध्ये खवय्ये जे आहेत आपला प्रेम व्यक्त करत असतात. आणि या सगळ्या गोष्टी इथे कुठली घटना घडू नये यासाठी पोलिसांचाही मोठा चोख बंदोबस्त या ठिकाणी तैनातही करण्यात आलेला आहे, कारण वाहतूक सुरळीत राहण्याकरिता पोलिसांना इथे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव सोबत अभिषेक भटपलियार, NDTV Marathi, Chandrapur.